नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये चारुहास फोन करतो आणि म्हणतो, ही अक्षरा फोन का नाही उचलते? तेवढ्यात भुवनेश्वरी येते आणि म्हणते, काय हो मोठे मालक, लय टेन्शनमध्ये दिसताय, कुणाला फोन करताय? चारुहास म्हणतो, मी कुणाला पण फोन करेल, तुझा काय संबंध? ती म्हणते, करावं तुम्ही, आम्हाला काय बी प्रॉब्लेम नाही, पण असा चेहरा का झाला आहे? तो म्हणतो, चेहरा कसा झाला? ती म्हणते, एरंडे तेल पेल्यासारखा. चारुहास म्हणतो, तू समोर आली ना, दुसरं काय होणार? ती हसून म्हणते, लई आनंद झाला आहे ऐकून. तो म्हणतो, आनंद होण्यासारखं काहीच नाही आहे. ती म्हणते, तसं नाही हो, आमच्या येण्याने तुम्हाला अजूनही फरक पडतो, त्याचा आनंद झाला. तो म्हणतो, तुझ्या असण्याने माझ्या घराचं वाटोळं झालं. ती म्हणते, माझ्या असण्याने नाही, तुमच्या हट्टापायी. तुम्ही आमच्याशी नीट वागला असता तर नसतं झालं वाटोळं. तुम्ही ना आमची किंमत ठेवली ना आमच्या प्रेमाची. चारुहास म्हणतो, ही प्रेमाची टिमकी वाजवणं बंद कर ना. तू जे वागतेस ना माझ्याबरोबर त्याला प्रेम समजत असेल तर मूर्ख आहेस तू. ती म्हणते, आम्ही मूर्ख होतो म्हणून तुमच्यावर प्रेम केलं, नाहीतर राज्य केलं असतं. चारुहास म्हणतो, राजवट तर करतेस आहे ना, तुझी चांगली जुलमी राजवट चालू आहे. तू काय वागतेस ते मला कळत नाही असं समजू नकोस. भुई म्हणते, हे समद थांबलं असतं तुम्ही जरासं समजूतदारपणा दाखवला असता तर, पण नाही, तुम्ही आमासनी लाथाडलं, त्याचीच फळे ही सगळी. अधिपती म्हणतो, अरे बाबा जातो संध्याकाळी. ओंक्या म्हणतो, संध्याकाळी नाही, आत्ताच जा. शिवानी म्हणते, आधीच खूप उशीर झाला आहे, आता जास्त उशीर करू नका. अधिपती म्हणतो, असं का करताय, तुम्ही काय विडा उचललाय का? शिवानी म्हणते, विडा कसला? तो म्हणतो, नाही म्हणजे आमच्या दोघांची भेट घालून द्यायची असा. शिवानी म्हणते, भाऊजी तुमच्या डोक्यावर बसल्याशिवाय तुम्ही काय जाणार नाही. ओंक्या हातातून शॉपिंग बॅग घेतो आणि गाडीमध्ये ठेवतो. शिवानी बोलत असते. अधिपती म्हणतो, आजीचा फोन आलाय, बोल. सोळा वर्षाची खंबी कार्यकर्ती. आजी म्हणते, मी जे बोलते ना ते नीट ऐक. तो म्हणतो, बोल. आजी म्हणते, गाडी काढ. तो म्हणतो, आणि? आजी म्हणते, आणि सुनबाईच्या घरला जा, बोल तिच्याशी, भांडण मिटव, तिला गाडीत बसव आणि घरला घेऊन ये. आता बस झालं रे हे, घरची लक्ष्मी घरला परत यायला पाहिजे. अधिपती म्हणतो, आया आया समद्यांनी फैसला ऑन the spot केला की काय? आजी म्हणते, काय? तो म्हणतो, हेच मास्तरी बाईसनी घराकडे घेऊन यायचं. आजी म्हणते, मग किती दिवस पुरीला माहेरी ठेवायची, बरं दिसत नाही हे. नवरा बायकोचं भांडण एवढं वाढवायचं नसतं, थोडक्यात गुढी असते, विषय थोडक्यात संपवायचा. तू काय म्हणतेस ते विषय हार्ड करायचा नसतो. तो तो कळतंय का मला? ती म्हणते, हां कळतंय, पण वळत नाही. जा तिला म्हणाव, तिची माफी माग आणि लवकर घरला परत घेऊन ये. जा जा जा, वेळ काढू नकोस, ठेवते मी फोन. शिवानी म्हणते, काय झालं भाऊजी? तो म्हणतो, काय जे तुमचं म्हणणं आहे तेच आजीचं म्हणणं आहे. सगळ्यांना असंच वाटतंय मास्तरी बाईसनी घराकडे घेऊन यावं. इकडे चारुहास म्हणतो, काय चाललंय तुझं? उठता बसता त्या मोडलेल्या लग्नाचा विषय काढतेस? भुवनेश्वरी म्हणते, तो विषय जात नाही हो आमच्या डोसक्यातून. मंडपापर्यंत आलेलं आमचं लग्न मोडलंय, त्रास तर होणार. तर तो तुला कसला त्रास होतोय, तू दुसऱ्याला त्रास देतेस. चारूहास बरंच काही बोलतो आणि म्हणतो, तू किती विषय काढला ना माझ्यावर काही परिणाम होणार नाही. माझं नशीब चांगलं होतं म्हणून तुझ्या तावडीतून वाचलो मी. भुवनेश्वरी मोठ्याने हसत म्हणते, तुम्ही काय वाचला बिचला नाही, तुम्ही कसले वाचताय हो? तुम्ही वाचला असता तर अशा रडक्या तोंडाने इकडे तिकडे फेऱ्या मारत बसला असतात का? काय म्हणता तुम्ही? तो तुमचा आवडता शब्द नागिनीसारख्या विळखा घालून बसल्यात. मग आता ह्या नागिनीच्या शेपटावर पाय दिल्यावर ही नागिन डंक मारणारच. चारूहास म्हणतो, तुला जो काही त्रास द्यायचा ना मला दे ना, अक्षराला सोड, तिने काही केलेलं नाही आहे. भुवी म्हणते, अहो त्यांनीच तर सगळं केलं आहे, आमचं लग्न मोडलं आहे त्यांनी, लय मोठी शिक्षा केली आहे, त्याची चूक तर त्यांना भोगावे लागणारच. चारूहास म्हणतो, तुला जे करायचं ना माझ्यासोबत कर, तुला जे पाहिजे ना पैसा अडका संपत्ती सगळं घे, अक्षराला घरी परत येऊ दे. भुवनेश्वरी म्हणते, पैशा अडकीने काय होणार आहे हो, आम्हाला जे पाहिजे ते सुनबाईला कवाच मिळालं आहे आणि यापुढे पण मिळत राहणार. चारूहास म्हणतो, काय? ती म्हणते सौभाग्य, संसार, नवऱ्याचं प्रेम. चारूहास म्हणतो, मग ते तुला ह्या जन्मात मिळणार नाही. ती म्हणते, ह्या जन्मात मग तुमची सुनबाई काय घरला परत येणार नाही. डिवोर्स पेपर देत म्हणते, त्यांचा संसार मोडलाय आता. चारूहास म्हणतो, डिवोर्स पेपर? भुवनेश्वरी नाही, नाही भुवनेश्वरी. ती आता निघून जाते. इकडे वकील म्हणतात, मॅडम घ्या हो नोटीस, माझं काम आहे ते. अक्षर म्हणते, नाही बाबा तुम्ही हे घेऊ नका, मी नाही घेणार. पण बाबा काही ऐकत नाही. अक्षराला खूप काही बोलतात आणि नोटीस घेतात. अक्षरा खूप अडवत असते, ओढायचाही प्रयत्न करते, पण बाबा त्या नोटीसवर सही करतात. इरा दारातून हे सगळं बघत असते. हसून म्हणते, वा भुवनेश्वरी मॅडम तुम्ही कमाल आहात. आत येऊन म्हणते, आई ताई का रडते आणि कोण आहे? वकील म्हणतात, मी वकील माने. इरा म्हणते, तुम्ही इथे का आलात? ते म्हणतात, मी अधिपतीचा वकील आहे. ती म्हणते, हा मग? आता वकील आणि इरा खूप नाटक करत असतात. ते म्हणतात, डिवोर्स पेपर आहे. आता इराची अगदी मस्त नाटकबाजी होते. वकील निघून जातात. इरा म्हणते, आई बघितलं, आपण पोलीस कंप्लेंट केली, पण हिने काय केली, मागे घेतली. त्याला चांगला धडा शिकवला असता. तो गावंढळ अडाणी अधिपती, त्याची लायकी आहे का ताईसोबत राहायची? आता अक्षरा मोठ्याने ओरडते, इरा त्यांच्याविषयी एक शब्दही बोलायचा नाही. इरा म्हणते, बघितलं आई? आता इरा खूप काय बोलते. चारूहास म्हणतो, भुवनेश्वरी हे काय आहे, तू का केलंस हे? भुवनेश्वरी म्हणते, अहो आम्ही नाही, तुमच्या सुनबाईंनी केलं, त्यांना नाही राहायचं तुमच्या लेकासोबत. चारूहास म्हणतो, मला माहिती आहे हे सगळं तू केलंस. ती म्हणते, माहिती आहे ना व, मग कशापायी विचारताय? आता दोघांमध्ये खूप वादावादी होते. चारूहास तिला खसकन ओढतो आणि म्हणतो, भुवनेश्वरी मी तुला सोडणार नाही आणि काठीने मारणार.
तोच भुवनेश्वरी पकडते आणि ढकलत म्हणते, बाजूला आता, मी तुमचं काय ऐकून घेणार नाही. आम्ही तुमचा लय राग बघितलाय, तुम्ही आजपर्यंत आमचं प्रेम बघितलंय, आता राग बघताल. तुमच्या सुनबाईने आमचं लग्न मोडलंय, आम्ही त्यांचं लग्न मोडणार. चारुहास म्हणतो, आज तर तू हद्दच केलीस, ती ती चूक तर तुम्ही केली आपलं ठरलेलं लग्न मोडून. चारुहास म्हणतो, लग्न नव्हतं, ती फसवणूक होती. माझं नशीब चांगलं म्हणून अक्षरा वेळेवर आली. भुवनेश्वरी म्हणते, त्याचीच फळं त्यांना आज भोगावी लागतात. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी अक्षराची काही चूक नाही, तू तुझी चूक सुधार. भुवनेश्वरी म्हणते, तेच म्हणतो आम्ही, तुम्ही तुमची चूक सुधारा. चारुहास म्हणतो, तुझ्यावर काडीचाही विश्वास नाही. भुवनेश्वरी म्हणते, मी अधिपतीची शपथ घेते, आम्ही सगळं निस्तारू. आमचा संसार उभा राहिला की आम्ही त्यांचाही संसार उभा करू. एकदम क्लिअर विषय. चारुहास म्हणतो, जरासुद्धा लाज वाटत नाही ना तुला? सौदा करतेस, ज्या मुलावर तुझं प्रेम आहे छातीठोकपणे सांगते, त्या मुलाचा संसार मोडायला निघालीस, त्याचं सुख बघवत नाही तुला. माणूस एक सैताने, प्रेमाचा दिखाव करतेस ना सतत, भावना शून्य बाई आहेस तू. ती ती भावना शून्य, आमच्या भावनेला कुठे किंमत दिली हो तुम्ही? आम्हाला लाथडलं सतत बोलत आलात आणि तुमच्या पाठोपाठ सुनबाई पण आम्हासनी बोलायला लागल्या. बाकी सगळं सहन केलं असतो आम्ही, पण आमचं लग्न मोडून त्यांनी लय मोठी चूक केली या, त्याची शिक्षा त्यांना भोगावं लागणार. चारुहास म्हणतो, भुवनेश्वरी तुला शेवटचं सांगतो, हे सगळं थांबव. भुवनेश्वरी म्हणते, हा खेळ सुनबाईने सुरू केला, त्याचा शेवट आम्ही करणार. तो म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव भुवनेश्वरी, तुला जे हवं आहे ना मी ते कधी होऊ देणार नाही. हिरा अक्षराला खूप काय बोलत असते. एवढंच काय, बाब म्हणतात, तुझ्या आशेला अजून सुरुंग लागला नसेल ना, तुझ्यासारखी मूर्ख तूच. अक्षर म्हणते, सात जन्म आम्ही एकत्र राहणार. हिरा म्हणते, ताई सात जन्म सोड, तुझ्या नवऱ्याने या जन्मातच तुझी साथ सोडली आहे. अक्षर म्हणते, हे मला नाही पटत. हिरा म्हणते, ताई अजून काय करायचं म्हणजे तुला पटेल? अक्षय म्हणते, मला फोन करायचा आहे अधिपतींना. आता मात्र हिराच्या पायाखालची जमीनच सरकते. फोन करत म्हणते, मला आत्ताच्या आत्ता त्यांच्याशी बोलायचे. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.